uddhav thackeray राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचं वारंवार सांगतायत, मात्र राज ठाकरेंकडून अजूनही टाळी मिळायला तयार नाहीये. वर्धापन दिनाच्या भाषणानंतर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आज मनसेसोबत युतीसाठी सकारात्मक असल्याचं सांगितलंय. यासाठी लोकांमध्ये जाऊन चाचपणी करण्याचे आदेशही दिले. स्थानिक पातळीवर युती किंवा आघाडीबाबत आढावा घ्या आणि माहिती द्या असं ठाकरेंनी म्हटलंय. एकीकडे uddhav thackeray सकारात्मक असले तरी मनसेकडनं मात्र टोमणे मारणं सुरूच आहे. कालचा उत्साह आधी का नाही दिसला असा सवाल मनसे नेते sandip deshpande विचारला. तर साठ ते वीस आमदार झाले म्हणून आता सकारात्मक झालायत का असा खोचक सवालही त्यांनी केलाय. uddhav thackeray केवळ भाषणात सकारात्मक दिसतात पण प्रस्तावच पाठवत नाहीत अशी मनसे नेत्यांची भावना आहे.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत. काय होणार, कसलं नाही होणार का, होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्यापूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला. एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन तेव्हा कधी उत्साह वाटला नाही, हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? माझा वेगळा प्रश्न आहे, आज त्यांचे वीस आमदार आले, हे जर साठ आमदार आले असते तर एवढे सकारात्मक खालचे शिवसैनिक तरी असते का? मग दोन हजार सतरा जेव्हा आम्ही प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक तेवढे का सकारात्मक नव्हते? आम्ही जेव्हा दोन हजार चौदाला प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचे शिवसैनिक का सकारात्मक नव्हते? तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्या